महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक विभागाच्या अंतर्गत रामटेक येथील नेहरू मैदानावर 3 दिवसाचा श्रीराम सांस्कृतिक व पर्यटन महोत्सव 22 जानेवारी ते 24 जानेवारी 2025 या कालावधीमध्ये आयोजित करण्यात आला आहे. महोत्सवाच्या पहिल्या दिवशी 22 जानेवारीला सायंकाळी 5:30 वाजता सुप्रसिद्ध भजन गायिका शहनाज अख्तर यांचा लाईव्ह कॉन्सर्ट होणार आहे. त्यानंतर सायंकाळी 7 वाजता सुप्रसिद्ध अभिनेते बिंदू दारा सिंग आणि पुनीत इस्सर यांच्या भव्य आणि अविस्मरणीय रामायण महानाट्य सादर केले जाईल. दुसऱ्या दिवशी 23 जानेवारीला सायंकाळी 7 वाजता पद्मभूषण आणि पद्मश्री पुरस्कार विजेते गायक उदित नारायण यांचा लाईव्ह कॉन्सर्ट कार्यक्रम होईल. तिसऱ्या दिवशी 24 जानेवारीला सायंकाळी 7 वाजता सुप्रसिद्ध गायक सुखविंदर सिंग यांचा लाईव्ह कॉन्सर्ट होणार आहे. महोत्सवाच्या दरम्यान रांगोळी, मेहंदी, स्केटिंग, सायकलिंग, बोटिंग अशा विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलंय. कार्यक्रमासाठी 5 प्रवेशद्वार उपलब्ध असतील. त्यापैकी 2 VIP gate असतील आणि उर्वरित 3 गेट सर्वसामान्यांसाठी असतील. पार्किंग व्यवस्था आदर्श शाळेच्या मैदानात आणि मीना बाजाराच्या मैदानात करण्यात आली आहे. तसेच राखी तलाव परिसरामध्ये महिला बचत गटाचे स्टॉल उभारले जातील. यंदा कोणत्याही प्रकारचे VIP passes जारी करण्यात येणार नसल्याचं उपविभागीय अधिकारी प्रियेश महाजन यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, पर्यटन मंत्री शंभूराज देसाई, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार, पर्यटन राज्यमंत्री डॉक्टर इंद्रनील नाईक, राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल आदी मान्यवर उपस्थित राहणार आहे. Garja Maharashtra 24 news करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
22 जानेवारी बुधवार या दिवशी आपल्याकडे प्रसिद्ध गायिका शहनाज अख्तर तसेच पुनीत इसार, सिद्धार्थ इसार, बिंदू दारा सिंग यांचं महानाट्य रामायण हे 22 तारखेला असणार आहे. तसंच 23 तारखेला गुरुवारी आपल्याकडे उदित नारायण यांचा लाईव्ह कॉन्सर्ट असणार आहे. 24 तारखेला शुक्रवारी आपल्याकडे सुप्रसिद्ध गायक सुखविंदर सिंग यांचा लाईव्ह कॉन्सर्ट असणार आहे. याचसोबत आपण रामटेक शहरामध्ये विविध स्पर्धासुद्धा आपल्या महोत्सवामध्ये घेणार आहोत. त्यामध्ये रांगोळी स्पर्धा, मेहंदी स्पर्धा, सायकल स्पर्धा, मॅरेथॉन, मातीकला स्पर्धा, नौका बोटिंग स्पर्धा अशा पद्धतीच्या विविध स्पर्धा आपण या महोत्सवाच्या दरम्यान आपण आपल्या शहरात घेणार आहोत. त्याचबरोबर आपले महिला बचत गटाचे जे स्टॉल आहेत ते नेहरू ग्राउंडच्या समोर असतील.
आतापर्यंत पंचायत समिती आणि नगर परिषदकडून साधारणतः एक 22 तशा पद्धतीचे स्टॉल आपण तिथं लावणार आहोत.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.